प्रत्येक व्यक्ती आपापल्या गतीने आयुष्य जगत असतो. आता तुम्ही उदाहरण घ्या समृद्धी महामार्गाचं. समृद्धी महामार्ग जिथून सुरू होतो आणि जिथे संपतो. आता तिकडे आपण एक शर्यत लावू. आता याला पकडू आपण आयुष्य जगण्याची शर्यत, म्हणजे तुमच्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंत. प्रत्येक व्यक्ती वेगवेगळी असते हे नेहमी लक्षात ठेवा. कधीही स्वतःची तुलना कुणासोबत करू नका. याचा तुमच्या आयुष्यावरती खूप मोठा परिणाम होतो. आणि आताचा हा व्हिडिओ आहे ना, तुमचे अनेक गैरसमज दूर करणारा आहे, हे लक्षात ठेवा. एक समृद्धी महामार्ग आहे, तिथे एक व्यक्ती चालत प्रवास करत असतो, दुसरा सायकलीने, तिसरा दुचाकीने, चौथा गाडीने, पाचवा जी स्पोर्ट्स कार असते त्याच्याने प्रवास करत असतो, सहावा बुलेट ट्रेनने तो प्रवास करत असतो. बघा इकडे मी काय बोलतोय, प्रत्येकाचा प्रवास वेगवेगळा आहे, त्याच्या आयुष्यात वेळ पण वेगवेगळ्या पद्धतीने काम करणार आहे, हे मी तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न करतो. समजा चालत जाणारी व्यक्ती ती काही दिवसानंतर नागपूरला पोहोचत असेल आणि ती स्पोर्ट्स कारवाली व्यक्ती खूपच लवकर ती नागपूरला पोहोचून जाईल. म्हणजे डेस्टिनेशन एकच आहे, त्यांचं ध्येय एकच आहे की इकडे त्यांना पोहोचायचं आहे. पण समजा जी स्पोर्ट्स कारवाली व्यक्ती आहे ती 2 तासात किंवा 1 तासात तिकडे पोहोचली आणि चालत जाणारी व्यक्तीला 1-2 दिवस लागले. जागा तीच, पण दोघांसाठी वेळ बदलला की नाही. स्पोर्ट्स कार असलेली व्यक्ती 1 दिवस किंवा 2-3 दिवस अगोदरच पोहोचली, चालत जाणारी व्यक्ती 2-3 दिवस नंतर पोहोचली. असं प्रत्येकाच्या आयुष्यात काम करत असतं, असं प्रत्येकाचा दिवस जात असतो. काही लोकं बघ म्हणजे एका दिवसात प्रचंड पैसा कमवत असतात, म्हणजे करोडोसुद्धा त्यांच्यासमोर कमी असतात. आणि काही लोकांना एक एक रुपयासाठी पण खूप प्रचंड धडपड करावी लागते. आता 100 रुपये म्हणजे 1 रुपया झाला, त्याच्यासाठी पण प्रचंड धडपड करावी लागते. आणि हे वास्तव आहे. जर मी समृद्ध आयुष्य जगत आहे याचा अर्थ असा नाही की अख्खं जग समृद्ध आयुष्य जगत असतं, कारण की माझे दररोजचे काम आहे, मी लोकांना यशस्वी अपयशी होताना नेहमी बघत असतो. आणि एक रियालिटी असते. आपल्याला काय वाटतं, अरे ही व्यक्ती एवढी यशस्वी कसं आयुष्य जगते, हिच्या आयुष्यात एवढा पैसा येतो कसा काय, 24 तास तेच आहे, ती असं काय करते त्याच्यामध्ये. जो त्यांचा मानसिकतेचा प्रवास असतो ना, तो खूप महत्त्वाचा असतो, हे नेहमी लक्षात ठेवा. आपल्याला ती मानसिकता दिसून येत नाही, आपल्याला फक्त बाहेरचा प्रवास दिसून येतो. म्हणजे जी करोडो रुपये कमवते ना ती व्यक्ती आहे ना, मानसिकतेमध्ये एका स्पोर्ट्स कार नाही, सॉरी बुलेट ट्रेनसारखी ती आयुष्य जगत असते. त्याच्यामुळे इतका वेगवान पैसा तिच्याकडे येत असतो. पण आपल्याला काय वाटतं, जगताना ते शरीर स्थिर वाटेल. बुलेट ट्रेनमध्ये बसलेली व्यक्ती तिला ते सगळं काय स्थिरच वाटेल. हा, पण बाहेरून बघणाऱ्याला ते वेगवान करून येईल. पण बुलेट ट्रेन कसं झालं, ते एक फिजिकल झालं, भौतिक झालं, त्याच्यामध्ये दिसून येतं. पण अंतर्मन आपल्याला दिसून येत नाही, कंपनी आपल्याला दिसून येत नाही, हे जाणवतात. ऊर्जा दिसून येत नाही, जाणवते. हा, जर तुम्ही उच्च स्तराचे साधक असाल ना तर तुम्हाला ती ऊर्जा दिसेल, पण कंपनी पण समजून येतील आणि तुम्ही ते अल्टर पण करू शकता. पण याच्यासाठी प्रचंड म्हणजे अनेक वर्षांची तपश्चर्या लागते असं आपण पकडू.
आता येतो आपण विषयावरती. दुसरा चालत जाणारा व्यक्ती असेल, तिच्या आयुष्यात 100 रुपये येतात, पण तिला तेच 2-3 दिवस प्रचंड मेहनत करावी लागते. विषय समजून घ्या. इकडे महत्त्वाचा विषय म्हणजे मला नक्की काय सांगायचं ते खूप महत्त्वाचं आहे, त्याच्यावरती पूर्ण लक्ष केंद्रित करा. आणि अशा पद्धतीने दोघांच्या आयुष्यात ते काम करत असतं. अंतर्मन एक भौतिक आहे, त्याच्यामध्ये आपल्याला समजून येतं अरे ही व्यक्ती चालत जाते, त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. आणि स्पोर्ट्स कारवाली व्यक्ती, सॉरी बुलेट ट्रेनवाली व्यक्ती बुलेट ट्रेनमध्ये बसून जातात, त्याच्यामुळे ते एवढा वेग आपल्याला दिसून येतो. आता हे आपण आपल्या आर्थिक आयुष्याकडे, जी व्यक्ती जास्त करोडो कमवते ना ती अंतर्मनात बुलेट ट्रेनमधल्यासारखे ते आयुष्य जगत असते. आणि 100 रुपये कमवायला जे पण समस्या निर्माण होतात ती व्यक्ती ना ती चालत आयुष्य जगत असते. डेस्टिनेशन एकच आहे, फक्त पोचायला थोडा वेळ लागतो. असं नाही की गरीब व्यक्ती उद्या जाऊन श्रीमंत होत नाही, होतात ना, का नाही होत, पण त्यांचे प्रमाण खरंच खूप कमी असते. हे प्रोत्साहन देणारे व्हिडिओ आहे ना ते बनवले आहेत ना, त्याचे काहीच फायदा नसतो. कारण की इकडे ना त्यांचे म्हणजे त्यांच्याकडे तो डाटा नसतो की दाखवायला, हां दर 100 लोकांपैकी किती हे झाले, रिक्षावाल्याचा मुलगा IAS झाला, ठीक आहे ना, नो प्रॉब्लेम ना, असे किती रिक्षावाले आहेत, बरोबर आहे की नाही? त्यांची पूर्ण तुलना करणार तेव्हा कळेल, मग बाकीच्यांनी करायचं काय? त्या नुसतं एक रिक्षावाल्यांची संख्या जर आपण एवढी प्रचंड पकडली, ठीक आहे, अजून बाकीचे अनेक क्षेत्र आहे, मजूर क्षेत्र आहे, हे क्षेत्र आहे, ते क्षेत्र आहे, म्हणजे एक होऊन काय फायदाच नव्हतो. जिकडे 1 लाख पाहिजे तिकडे एक होऊन काहीच फायदा नाही. आणि हे प्रोत्साहन सपशेल चुकीचे, याच्यामुळे माणूस रियालिटीपासून एकदम दूर पळतो आणि भ्रमामध्ये राहतो. आणि मी हे जे सांगतो ते वास्तव सांगतो, जे अंतर्मनातलं आयुष्य आहे ना ते तुमच्या वास्तवातलं आयुष्य मी तुम्हाला सांगतो, त्याच्यावरती पूर्ण लक्ष केंद्रित करा. तुम्हाला वेग वाढवायचा आहे ना, पहिला तुमच्या अंतर्मनात वाढवा. डायरेक्ट तुम्ही बुलेट ट्रेनमध्ये बसू नका किंवा स्पोर्ट्स कारमध्ये बसण्याचा प्रयत्न करू नका. आपल्याला सुरुवात ही नेहमी हळूहळू करायची असते. नेहमी लक्षात ठेवा, जो टप्प्याटप्प्याने यशस्वी होतो ना तो अयशस्वी झाला ना तरी तो टप्प्याटप्प्याने होतो, पूर्ण होत नाही कधी. तो कधी परत यशस्वी होऊ शकतो आणि ते पण लवकरच. पण जो डायरेक्ट रॉकेटसारखा यशस्वी होतो ना तो पडला की मग तो संपलाच, त्याच्याकडे दुसरा ऑप्शनच नसतो. म्हणून मी लोकांना सांगत असतो नेहमी तुम्ही टप्प्याटप्प्याने यशस्वी व्हा, ते तुमच्यासाठी बेटर असतं. उद्या जर तुमच्या आयुष्यात अपयश जरी आलं ना तर 1-2 टप्पे तुम्ही खाली याल, पूर्ण खाली नाही येणार. रॉकेटसारखे एकदम आदळणार नाही, संपणार नाही, तिकडनं परत तुम्ही ते वरती जाऊ शकता. आता परत मूळ विषयाकडे येतो. आता तुम्हाला कळालं असेल वेग कसा आपल्याला घ्यायचा आणि कसं आयुष्य जगायचं आहे, ते का काही लोकांच्या आयुष्यामध्ये या सर्व गोष्टी घडत असतात. हे फक्त आर्थिक बाबतीत नाही, इकडे तुम्ही पाहिजे ते आयुष्य टाकू शकता. सामाजिक आयुष्य झालं, शैक्षणिक आयुष्य झालं, जोडीदारासंदर्भातले आयुष्य झालं, इकडे सर्व प्रकारचं आयुष्य येतं. त्याच्यामुळे आपण ते जज करू शकत नाही, ही व्यक्ती अशी का, ती व्यक्ती तशी का, ती व्यक्ती तशी का. बेटर आहे जर तुम्ही स्वतःवरती फोकस केला ना, तुमच्यामधल्याच एवढ्या क्षमता आपण जागृत करू शकतो ना, त्या अमर्याद आहे, हे नेहमी लक्षात ठेवा. आता तुम्हाला कळालं असेल, काळ तोच, वेळ तोच, ध्येय तोच, पण का काही व्यक्तींना वेळ लागतो, काही व्यक्तींच्या लवकर होऊन जाते. यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे? सर्वात महत्त्वाचा मुद्दा, इकडे तुम्ही नेहमी अपग्रेडमध्ये राहा.
उत्क्रांतीचा सिद्धांत काय शिकवतोय? मनुष्य जीवनाचं काय इव्होल्युशन म्हणजे उत्क्रांती. आपण इकडे नेहमी बदलत आलो, नेहमी बदलाव करा. ठीक आहे, आज तुम्ही चालतायत ना हळू सायकलवरती हळू हे करा, किंवा जसं पुढे जाल तसं तुमचे अपग्रेडेशन आपोआप होत जाईल, याच्यावरती तुम्ही लक्ष केंद्रित करा आणि या गोष्टी आरामात होत जाते. याच्यामुळे होतं पहिली तुमची मानसिकता अपग्रेड ठेवावी लागते, त्याच्यानंतर तुमचं भौतिक आयुष्य ते पूर्ण अपग्रेडमध्ये बदलून जातं आणि तुम्हाला कळणार पण नाही की तुम्ही कधी बुलेट ट्रेनपर्यंत गेलात ते. आणि हेच वास्तव आहे. म्हणून निसर्गाचा उत्क्रांतीचा नियम विसरू नका. आपल्याला सतत अपग्रेड व्हायचं, इव्होल्युशनमध्ये जायचं, प्रत्येक वेळेस आपल्यामध्ये बदलाव पाहिजे. आणि जर हे तुम्ही बदलाव ठेवले ना 100% तुम्ही यशस्वी व्हाल. हां, आणि नेहमी लक्षात ठेवा की लोकांना वाटतं की आयुष्यात चमत्कार करायला खूप काही मोठं करावं लागतं, काही जास्त करावं लागत. ध्यान करा, व्यायाम करा, घरचा सकस आहार घ्या, सकारात्मक लोकांच्या संपर्कात राहा, सकारात्मक लोक नसतील तर गुरु किंवा तज्ज्ञांच्या संपर्कात राहा. इकडे तुमचे पैसे जाण्याची शक्यता असते. आणि तुम्हाला फक्त या सर्व गोष्टी करायच्या, त्याच्या पलीकडे काही रॉकेट सायन्स नाही आहे. करणाऱ्यासाठी खूप काही काय, न करणाऱ्यासाठी नुसती कारणं असतात. त्याला वाटतं अरे मला काहीतरी अतिविशेष पाहिजे, जसं काय तंत्रमंत्र हे ते साधना वगैरे असं काय झालं, असं काय नसतं. आयुष्य जगणं सरळ आहे, हे तुम्ही आहात आणि ते तुमचं ध्येय आहे, ते तुम्हाला अचीव करायचं. मग तुम्हाला ते कसं अचीव करायचं तुमच्यावरती, विनाकारण त्याच्यामध्ये कन्फ्युजन आणू नका. हां, पण जेवढे तुम्ही शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सक्षम राहाल ना, जेवढे तुम्ही निरोगी राहाल ना, तेवढे लवकर तुम्ही ध्येय साध्य कराल. आणि सकारात्मक लोकांचा संपर्क तर तुम्हाला भाग्यशाली बनवतोच, याला दुमतच नाही. आणि ह्या गोष्टी जरी फॉलो केल्या सफिशियंट आहे, तुम्ही आरामात तुमचं आयुष्य सकारात्मक जगू शकता, भाग्यशाली जगू शकता. तुमचे एक काय अनेक ध्येय तुमचे साध्य झालेले असू शकतात. एवढं सोपं आहे आयुष्य जगणं, विनाकारण कठीण करू नका. तुमचा आत्मविश्वास घडवण्यासाठी माझ्याकडे अनेक कोर्सेस आहेत आणि ते सर्व वैयक्तिक आहे, तुम्ही त्यांचा लाभ घेऊ शकता. आणि या व्हिडिओमध्ये मी जवळपास तुम्हाला काळ, वेळ आणि हे सगळं सांगितलं. मला आशा आहे की तुम्ही त्याचा प्रॉपर वापर कराल व तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये प्रचंड बदल आणाल. मी तुमच्या कमेंटची वाट बघेल की हां, मी माझे आयुष्य बदललेले आहे, म्हणजे वास्तवात बदल झालेला आहे. पुढच्या वेळेस आपण नवीन विषय घेऊन येऊ. धन्यवाद. अश्विनीकुमार.